नमस्कार, मी तेजस्वी chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम सर्वांचे स्वागत करते. आज या ठिकाणी आपण अत्यंत पौष्टिक आणि बहुगुणी अशी जवसाची चटणीची रेसिपी पाहणार आहोत. जवस खाल्ल्याने हृदयविकार, बद्धकोष्ठता आणि वजन नियंत्रित राहण्यास मदत होते. तसेच हे त्वचेसाठी आणि केसांसाठी फायदेशीर आहे. जवस खाल्ल्यामुळे पचन सुधारते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. जवसामध्ये omega three fatty acid, fibre आणि अँटीऑक्सिडंट्सचा चांगला स्रोत आहे. आपल्याला हे आपले आरोग्य चांगले ठेवायचे असेल तर जवसाचं सेवन प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. चला आपण आता रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम मी एक वाटी जवस घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मी याचं प्रमाण कसं ठेवलं आहे. त्यानंतर आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत अर्धी वाटी. त्यानंतर लाल मिरची पावडर घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्ही साहित्य बघू शकता की मी यासाठी जवस, शेंगदाणे, लाल मिरची पावडर आणि मीठ घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला जवस आहे ते एका ताटामध्ये काढायचं आहे. त्याच्यामध्ये जर खडं वगैरे असतील ना तर आपल्याला थोडंसं बघावं लागणार आहे, एकदा चेक करायचं खडं वगैरे नाहीत ना. त्यानंतर आपण हे जवस भाजण्यासाठी घेणार आहोत. सर्वप्रथम आपण थोडं पाखडून घेऊया, त्याच्यामुळे काय होतं रेती वगैरे असेल तर ती निघून जाते, धूळ वगैरे. त्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे. आता आपण गॅस चालू केलेला आहे. आता गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे आणि कढई गरम झालं की आपल्याला काय करायचं आहे, या जवसाच्या बिया ज्या आहेत त्या आपल्याला या कढईमध्ये खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. आणि गॅसची फ्लेम सुरुवातीला आपण फुल ठेवू शकता. त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आहे. आता आपण ह्या जवसाच्या बिया कढईमध्ये टाकणार आहोत. जवस अल्फा लिनोलेनिक ॲसिड, त्याला ए एल एचा उत्कृष्ट स्रोत आहे, जो एक प्रकारचा ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आहे. लिओनिक ॲसिड म्हणजेच ए एल ए असंही त्याला म्हणतात आणि आरोग्यासाठी महत्त्वाचा आहे. बद्धकोष्ठता कमी होते. जवसामध्ये असलेले फायबर आतड्यांची हालचाल सुधारते आणि बद्धकोष्ठता कमी करण्यास मदत करते. एखाद्याचं जर वजन फार वाढत असेल तर वजन नियंत्रित ठेवण्यासाठी जवसाचं सेवन करणे अत्यंत गरजेचं आहे, कारण फायबर, प्रथिने आणि निरोगी चरबीमुळे जवस पोट भरल्यासारखं वाटण्यास मदत करते, भूक नियंत्रित करते आणि वजन कमी होण्यास मदत होते. त्यानंतर आता शेंगदाणा याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि व्यवस्थित अशी जवस आपल्याला शेंगदाणे आणि जवस एकत्र मिक्स करून भाजायचे आहे. जवसामुळे पचनक्रिया सुधारते, हाडे मजबूत होतात. जवस चटणीसारख्या स्वरूपात सेवन केल्यास हाडे मजबूत होतात आणि आतून निरोगी राहतात. ओमेगा थ्री फॅटी ॲसिडमुळे त्वचा ओलसर राहते, कोरडेपणा कमी होतो आणि त्वचा चमकदार दिसते. केस गळती असेल, केसा केसांची वाढ सुधारते. केस जर लांब वाढत नसतील तर जवस केसांच्या मुळांना पोषण देऊन केसांची वाढ सुधारते आणि केस गळणे कमी करते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. जवस खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते.
जवसाचं सेवन सेवन हे करणं गरजेचं आहे. जवसामुळे कर्करोगाचा धोकाही कमी होतो, कोलेस्ट्रॉलची पातळी कमी राहते, र हृदय आणि रक्तवाहिन्यासंबंधी रोग प्रतिबंध करते, रक्तातील साखर नियंत्रित करते, पचनास मदत करते. गरम फ्लॅक्ससीड खाल्लं तर काय होतं, गरम करून आपल्याला ते थंड करून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकून जर आपण जवसाचं मुखवास म्हणून सेवन केलं तर पोटातली दाहकता कमी होते, जळजळ कमी करते, त्वचेसाठी चांगली असते, केसांच्या वाढीसाठी चांगली आहे, उच्च रक्तदाबही कमी करते. अशा प्रकारचे हे जवसाचे शे सेवन हे प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. जवसाच्या बी त्वचेच्या आणि केसांच्या आरोग्यासाठी देखील उपयुक्त आहेत. जवसातील ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स त्वचेला ओलसर ठेवतात आणि कोरडेपणा दूर करतात, त्यामुळे त्वचा ही चमकदार आणि निरोगी राहते. याचबरोबर केसांच्या मुळांना पोषण मिळते, ज्यामुळे केसांची वाढ सुधारते आणि केस गळणे कमी होते. आता हे बघा, आपल्या जवसाच्या बिया व्यवस्थित अशा भाजत आलेल्या आहेत, थोड्याशा तडतड करायला लागलेल्या आहेत. जसं आपण जवसाची चटणी वगैरे करतो तसं जवसाचं तेल सुद्धा असते. जवसाचं तेल अनेक फायदे आहेत, ज्यात हृदय ही चांगले आरोग्य सुधारते, खराब कोलेस्ट्रॉल कमी करते. आता मी काय केलेलं आहे, हे जवस आणि शेंगदाणे भाजून घेतले आहेत आणि एका ताटात थंड होण्यासाठी ठेवलेले आहेत. आता ह्या थंड झा झाले की आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरमध्ये हे वाटण काढायचं आहे. म्हणजे मिक्सरमधून बारीक करायचे आहेत. ते कशा करायच्या की कमी म्हणजे जे मिक्सरचं बटन आहे ते एकदा बंद करायचं, चालू करायचं, अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करायचं आहे. लाल मिरची पावडर मी टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पटकन जर बारीक केलं तर काय होतं, चव येत नाही. आता चमच्याने आपण हे वर खाली करू म्हणजे एक एकत्र राहणार नाहीत. चमच्याने वर खाली केलं की आपल्याला ते व्यवस्थित सर्वत्र पसरले जाते. आणि आता आपल्याला मिक्सरमधून ओबडधोबड बारीक करायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं ओबडधोबड ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने मी हे बारीक केलेलं आहे. जास्त जर बारीक झालं तर त्याची चव येत नाही, त्यामुळे मीडियम स्वरूपाचे थोडेसे ओबडधोबड राहिले तरी पण त्याला खूप छान चव येते. तुम्ही बघू शकता की आपली जवसाची चटणी कशा पद्धतीने बनवलेली आहे. आता मी तुम्हाला जवसाच्या तेलाचे फायदे सांगत होते. त्यात हृदयाचं आरोग्य सुधारतं, खराब कोलेस्ट्रॉल कमी करते, पचनाच्या समस्या कमी करते, त्वचेची काळजी त्वचेची जी वेगवेगळ्या प्रकारची आपल्याला काळजी होते ती मिटून जाते आणि ते आपल्या त्वचेसाठी फायदेशीर असते. दाहक विरोधी गुणधर्माचाही समावेश आहे. या तेलामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड सारखे महत्त्वाचे अँटी ॲसिड्स भरपूर प्रमाणात असतात, जे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. आता एका प्लेटमध्ये मी हे जवसाची चटणी आहे ती काढून घेते.
जवस तेलामध्ये असलेले ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हृदयासाठी फायदेशीर आहे. वेगवेगळ्या प्रकारचे फायदे आपल्याला या जवसाचं सेवन केल्यामुळे होत असतात. त्वचेची जवस तेलाचा फेस मास्क म्हणून वापरल्याने त्वचा ही निरोगी राहण्यास मदत करतात. हे त्वचेला मॉइश्चरायझर करण्यास मदत करतात. जवस तेल सुपरफूड म्हणून ओळखले जाते. त्यात अनेक पोषक घटक आहेत. जवस तेलाचा प्रत्येकाने आपल्या आहारामध्ये समावेश करणं गरजेचं आहे. जवसाचं सेवन केल्यास आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या ते केसांच्या समस्या, त्वचेच्या समस्या, पोटांच्या समस्या या सर्व समस्यांवरील रामबाण उपाय म्हणजे ही जवसाची चटणी आहे. प्रत्येकाने याचं सेवन निरोगी राहण्यासाठी करणे गरजेचे आहे. आमचा व्हिडिओ कसा वाटला? आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. आणि तुम्ही सुद्धा ही चटणी एकदा नक्की बनवून बघा आणि ती कशी झाली ती कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद.